कारण स्पर्धा मोठी आहे, मान आणि सन्मानाची स्पर्धा. आज खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर जळकेवाडी गावाचं स्वप्न तुम्हाला रंगत असताना पाहायला मिळतं या मैदानावरती, कारण मेहनत, प्रयत्न आणि त्या कष्टातनं साकारलेलं आज हे मोठं स्वप्न तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतं. कारण मोठी स्पर्धा तुम्हाला निश्चित पाहायला मिळते. आणि आजच्या दिवसामध्ये पाहायला गेलं तर निश्चित एक मोठं दिलदार व्यक्तिमत्व निश्चित इथे येणारच आहेत. अगदी माननीय श्री निलेशजी सांबरे साहेब देखील आज इथे येणार आहेत. मैदानाच्या आतमध्ये दाखल होईल गेम चेंज, कारण सध्याच्या घडीला टिपलाय मोठा विकेट. डीजे तब्बल दुसरा डाव कसा पेचेल? सेट होत आहेत आणि नुकतंच इथे शुभागमन होत असताना आमची सन्मान्य आदरणीय पिंदे सर इथे उपस्थित आहेत. त्यांना निश्चित विनंती असेल आम्ही व्यासपीठावरती स्थान पडण्यापायचं आहे आणि त्यांचं देखील या आज मेगा फायनल डे मध्ये या सकाळच्या सत्रामध्ये हार्दिक हार्दिक असं शुभ स्वागत असेल. सामना सध्याचा घडला पाहिला तर निश्चित चांगल्या रीतीचा पाहायला मिळतो, कारण अगदी पाच धावा इथे धावफलकावरती लगावल्या गेल्यात आणि आणि लगेच मी विनंती करेन की सन्माननीय आदरणीय पेंदे सर यांचा इथे शुभ सन्मान केला जाईल आणि त्यांचा शुभ सन्मान करतील आमचे आमची महादेव फसाळे साहेबांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण निश्चित सरांचा यथोचित मानाने सन्मान करायचा आहे. भव्य दिव्य मानाने सन्मानाची प्रिय स्पर्धा तुम्हाला पाहायला मिळते. आज अनेक पाहुण्यांची, अनेक अतिथींची उपस्थिती देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि निश्चित इथे शुभ सन्मान केला जाईल. आमचे सन्मान्य आदरणीय पेंदी सर आणि त्यांचा शुभ सन्मान करतील निश्चित आमचे एक गोड व्यक्तिमत्व आमचे आदरणीय महादेव फसाळे यांच्या माध्यमातून केला जाईल पेंदी सरांचा यथोचित मानाने सन्मान. मायच्या आपुलकीची शाल, त्याचबरोबर प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन इथे सरांचा यथोचित मान आणि सन्मान ती पार पाडत असताना पाहायला मिळेल. Thank you so much D J. मैदानाच्या आतमध्ये बघितलं तर निश्चित एक चांगली लढत आहे. गोलंदाजी ट्रॅक वरती दाखल झालेत गोलंदाज मनोज साकरेला बॅटिंग करत असताना बॅट्समन महेश महेशला पाठवलं गेल्या मैदानाच्या आतमध्ये. धावफलकावरती पाच असताना दोन फलंदाज बाद. विजयासाठी पाहिलं तर बारा.
येणारा चेंडू फ्री हिट. सामना कसा असावा? सामना असा असावा, प्रत्येक प्रेक्षक वर्गाची नजर मॅचच्या दिशेनं. काळजाचा ठोका मात्र सध्याच्या घडीला चुकत असेल, कारण एक बॉल चार धावांची गरज. सामना कोण जिंकेल अजून कळत नाहीये, कारण एका बॉलची फेकी शिल्लक, चार धावांची गरज. गोलंदाज सज्ज, गोलंदाजी ट्रॅक वरती. पुन्हा एकदा फुल टॉस. यस, लेग पंच सिग्नल देत आहेत. It is Beamer ball. दोनचा प्रयत्न होत आहेत आणि सक्सेसफुल दोन धावा आणि पुन्हा एकदा पंचाचा सिग्नल बीमर. सध्याच्या घडीला सामना बदललाय आणि सध्याच्या स्थितीला पाहिला तर निश्चित एक बॉल एक वरती आणि पंच तिसऱ्या पंचाची मागणी करायची. यस, चेक केलं जाईल. चला, आमची बस तिसरी पंच आपण देखील यायचंय.